Good morning, welcome back to my YouTube channel. हे दोघं जण एकदम शॉक झाले मी गुड मॉर्निंग म्हणल्यानंतर. हो, कारण आता इथून पुढे आपले यूट्यूबवरती डेली व्लॉग्स येतील आणि आता मी खूप प्रयत्न केला की टाईम मग काढून, थोडा वेळात वेळ काढून यूट्यूबला पण टाईम द्यायचा. कारण आता असं झालं होतं की अजिबातच माझा म्हणजे कसलाच टाईम मला मिळत नव्हता, जिम, जिजा, घरचं वगैरे. आणि आता हळूहळू सगळं मॅनेज झालं आहे, तर मग म्हटलं आता आपण सुद्धा वेळ द्यावा यूट्यूबसाठी. तर त्यामुळे मी आता डेली व्लॉग चालू करते आणि बघूयात किती दिवस हे टिकते. पण मी खूप मनापासून असं ठरवलं की रोजच्या रोज टाकायचे व्लॉग, थोडं का होईना पण टाकायचंच. तर चलो बघूयात आज दिवसभरात काय काय होतंय ते. मस्त असं वाटण आता परतून घेते आणि इकडे बघा मटण शिजलेले आणि अमरने खूप आणले, एक किलो आणले. चलो आज मटणावरती ताव मारायचा आणि हा सगळा पसारा तो पण व्यवस्थित करायचा आहे. हे दोघं जण बघा कसे झोपलेत. एक कसा झोपलाय, दुसरी त्याच्या पाठीमागे कशी झोपली. ए औषध ज्यावेळेस प्यायचं असतं त्यावेळेस पित नाही आणि टोपण बंद असल्यानंतर कशी तोंडात टाकते. प्यायचंय का तुला औषध जिजा? प्यायचंय? देऊ का मी? दे इकडे, देव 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 देव. <laughs> उभून उठून उभा राहा अमर. आहो आंघोळीला जावा.
हम्म, चला.
हा किती वेळ त्या गुरुजींच्या रील्स बघत बसणार आहेत ते गुरुजी. आणि हा रात्रीपासून काय वेळ लागले काय माहिती. हा चला उठा.
चला चला.
दहा किती वाजले? अकरा वाजत आलेत आणि या माणसाची अजून आंघोळ नाहीये. तसं म्हणायला गेलं तर माझी पण नाहीये आणि हिची पण नाहीये.
हम्म, पडला पडला. आ.
<laughs> चला उठा बरं, उरका पटपट पटपट.
आ.
मटण कोणाला खायचंय?
ये, पडला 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 पडला.
मटण मटण कोणाला खायचंय? मटण.
पडला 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 पडला.
अरे माझ्या मटणाकडे लक्षच नाहीये यांचं.
पडला पडला पडला.
अमर रिस्पॉन्स कर ना.
ए, पडला पडला पडला.
कसली घाण इग्नोर मारताय यार तुम्ही दोघं.
आ. आ, पडला.
<laughs> जाऊ दे, मीच जाते इथून.
पडला पडला.
जिजा बाय, जिजा बाय, जिजा बाय. कसली घाणेरडी. जा, मी आता बोलणारच नाही दोघांशी. बाय.
अरे मी चालले तरी यांना काय फरक पडत नाहीये, जाऊ देत. खातेस तू काय खाते? काकडी छान आहे का? छान आहे. ओ अरे देवा,
अगं
अरे देवा, मस्त असं मटणाचा बेत झालेला आहे. ए चल जेवायला पटकन. अरे अरे थंड बॉटल, ही बॉटल दे मला,
बर्फ झाला यार. नाही सर बाजूला.
दे ना.
नाही नाही बाबा,
आणि दोन तांबे भरून आण ना मग, अर्धे अर्धे.
आई आई मी माझं का आईचे
जेवण मी करता करताच मॅडम रडायला लागल्या म्हणून इथं आणून टाकलं आणि कशी अंगावर घेऊन झोपली. दुपारची झोप झाली की थंडगार असं काहीतरी पिऊ वाटतं आणि नेहमी आमच्याकडे स्लाइस किंवा ताक हे असतंच आणि मी शक्यतो ताकच पिते, अमर पण. तर चलो आता ताक प्यायचं आणि पुढच्या कामाला लागायचंय. तुमचं ताक आलेलं आहे. ताक ताक. अरे देवा जिजा, अरे देवा, आमची जिजा पण ताक पिणार आता,
काय म्हणजे
पिणार. धर धर लवकर, हात अवघडलाय माझा, घ्या पटकन. ए, कोण हसलं? कोण हसलं? ताक प्यायचं? अमर तुझा छोटा चमचा आहे, त्याच्यात थोडं चाखव ना.
नको बस बसा बस.
कसं आहे? छान छान छान. कसली न- अरे देवा, नखरे करती. पी दे पी. मुआ. बापाची लाडकी. प्यायचं अजून? प्यायचं प्यायचं थोडसा. छान आहे का? छान आहे. अजून बाश. काय? <laughs> हा हा द्यायचं द्यायचं.
Rummy lover. Wow, तिचा टीथ कुठे तुझे टीथ? अरे देवा नाही, टीथ कुठे टीथ? <laughs> चला प्या.
मीठ टाकले ना?
हम्म, टाकले मीठ. दोघांचा गेम बघा कसा चाललाय. हे हे सगळं ड्रॉप उचलते आणि याच्याकडे बघते आणि परत तिच्याकडे रिटर्न बघितले कशी टाकून देते बघा. हा, अरे टाकून नाही दिलेले, गणपचका करते. जिजाला कधीही काहीही गेम सुचतो आमच्या. धर,
नको, आंबाट लय.
तुझ्या साखर कमी पडली असेल, मी साखर भरपूर टाकली. अमर बघ ना, अमर हा गेम मध्ये एवढा गुंततो ना, बघ ना तिच्याकडे. ए ए असली गेम नाही करायची. Sir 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 Jija Jija bottle no no. मला नको तशी लाडी गिडी लाव हसून. हा मार खाशील फुटली बिटली तर. जिजा नो, जिजा नो. कसं तोंड करते. तर तसं खेळतात का? आता ती रडणार आहे.
नाही रडणार.
रडली तर
चला आ कला आ औषध प्या, औषध प्या. चला आ आ आ आ आ आ
पळाली.
आ कला आ कला आ कला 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 आ कला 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 घरी
जिजा गॉगल दाखव कसा दिसतोय तुला.
गॉगल घाल बघू इकडं.
इकडे दाखव मला, डॅडल नाही.
घाला.
नीट घाल.
दाखव ना कसं दिसतं, दाखव, लावून दाखव. बरं मी लावून देते, थांब थांब थांब, नीट लावू देत. हा इकडे बघ.
इकडं बघा, वर बघा.
वा, मी खूप दिवस झालं जिजाला भेटली नव्हती, तिचं सारखं चालू होतं की तिला घेऊन ये घेऊन ये. आणि आज आम्ही शॉपिंगला पण चाललोय, तर म्हणलं तिला मम्मीकडे आता सोडावं. सो तिच्याकडेच आली आहे. नाही मॅडमला सोडवते, म्हणजे आमची शॉपिंग चांगली होईल, <laughs> नाही तर खूप त्रास देईल ती. चल जिजा बाय कर. जिजा नो रिस्पॉन्स. उघडा उघडा दार उघडा. आजी आजी
काय? अय्यो, चला.
जावा. मामा मामा कुठे जा?
म्हणजे
झालं का समाधान मनाचं?
मग काय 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 देऊ, काय काय देऊ तुला?
चिमटे तिचे.
चिमटे चिमटे देऊ.
अगं अगं.
I I I I I I. Sahil बेळ खाते बघ.
एक खासियत आहे, मी आता जिजाला वरतून सोडून येईपर्यंत तो रील्स बघत बसतो आणि तोपर्यंत गाडी काढत नाही जोपर्यंत त्याची रील्स कंप्लीट होत नाही. बघा, चला चला
हा.
चला ना, झाली रील्स कंप्लीट बघून.
हम्म.
ओ my God. I पिल्लू, ए in time shopping. Thank you for this,
इकडं आम्हाला होय, इकडं आम्हाला घ्यायला पाहिजे इकडं या.
thank you. आ कुठे स्टार?
इकडं.
अरे तिथे किराणा वगैरे मिळतो रे. सगळा राडा पडलेला आहे. उद्या जिजाची शांती आहे, त्यामुळे हे सगळं चाललेलं आहे. हा मी आता माठा घेऊन आली आहे, आता तो धुवून काढायचा आहे चांगला, कारण याच्यामध्ये किती घाण असेल माहीत नाही.
ए, इकडे ये.
सो हा स्वच्छ धुवून काढते आणि शांतीचं जे सामान आहे ते एका साईडला ठेवते, कारण आज नॉनव्हेज केलं आहे. सो जे जे कोरडं सामान आहे तेच मी घेऊन आले. ते फुलं असतील, फळं असतील किंवा बेल असतील, तुळस असेल, ते सगळं मी उद्या आणणार आहे, कारण आज नॉनव्हेज खाल्ल्यामुळे मला जे ते सामान आहे ते उद्याच आणावं लागेल आणि जे कोरडे सामान आहे तेच आज घेऊन आले, म्हणजे माझा निम्मा ताप कमी होईल. आणि आता बघूयात, फरशी वगैरे पण उद्याच पुसणार आहे, कारण नॉनव्हेजचं सगळं किचन वगैरे साफ झालं की मग बाकीचं करता येईल. मी मॅडम कुठे गेल्या? जिजा चप्पल घेऊन कुठे फिरतेस? दे इकडे चप्पल माझी, दे चल. सोड सोड जिजा, जिजा अमर ओरड तिला चप्पल चप्पल ठेवायला.
ए, इकडे ये. बघा आली ती.
ठेव.
पटकन बाहेर ठेवून ये चप्पल जिजा.
तूच घे, तूच घे, तूच घे, तूच घे, तूच घे, तूच घे.
सांगितलेलं कळतं ना? ठेव खाली चप्पल, ठेव ती पण आणि घरात ये लवकर. चल जिजा. तर हा आहे टीम बदलू माणूस. आधी आतापर्यंत एम I team होती याची, आता एम आयचे एवढ्या विकेट पडलेत. आता कुठली टीम तुझी?
चेन्नई.
<laughs> असं आहे हे, एकनिष्ठ असावं माणसाने. <laughs> तुला कोण वाटते, कोण जिंकेल? एम आय ना?
चेन्नई.
एम आय बघ तू.
<laughs> जिजा कशाला पण हसते?
तू काही पण शिकवतोय तिला.
ते शिकते मी तुला काय?
काय शिकवलं डॅडाने तुला? काय शिकवलं? काय करायला शिकवलं? हा, आणि काय करायचं? <laughs> बस. हा, हात काढ. हा, फेक. <laughs> जिजा दाखव आजीने, आजीने तुला काय केलंय. आम्ही आजीपाशी जिजाला सोडलं होतं आणि तिच्या आजीने बघा किती छान छान नेल पेंट लावले तिच्या पायाला, किती छान दिसतंय.
<laughs>
जिजा तुझे नेल पेंट दाखव ना. जिजा नेल पेंट दाखव. बघा किती छान लावले आजीनी हाताला पायाला. नेल पेंट दाखव. चला झोपा, तुम्हाला काही काम नाही दोघांना. निवांत उठ चाल, मला लवकर उठायचंय. माई जिंकते का चेन्नई आता हे मला माहित नाही, जे जिंकेल ते जिंकेल. पण आता मी झोपते कारण उद्या जिजाची शांती आहे आणि त्याची तयारी सगळी झाली, पण सकाळी मला लवकर उठावं लागणार आहे, कारण स्वयंपाक करून मला जायचं आहे आणि त्यानंतर सहा वाजता माझी पिटी पण आहे, त्यामुळे मला लवकर साडेतीन चार वाजताच उठावं लागेल त्याच्या आधीच, कारण शक्यतो मी बऱ्यापैकी स्वयंपाक उरकून सगळा जाणार आहे आणि स्वयंपाक असा तसं नाही, पोळ्यांचा स्वयंपाक, त्याला वेळ लागतोच. सो मग म्हटलं आता झोपावं, कारण आता हे मॅच बघत बसले मी तर मग सकाळी मला जाग येणार नाही. सो चलो गुड नाईट. आणि आजच्या ब्लॉगची एंड मी इथेच करते आणि खूप म्हणजे असं मनापासून मी ट्राय करते की रोज रेग्युलरली माझे मोठे ब्लॉग पडतील म्हणून. खूप मोठा गॅप पडला आहे मला माहीत आहे, पण खूप सारे म्हणजे सगळे प्रॉब्लेम चालू होते, शिफ्टिंगचं वगैरे हे ते चालू होतं, त्यामुळे काही ब्लॉग काढायला वेळ भेटला नाही आणि बिझी पण खूप होते. सो thank you आणि असंच प्रेम राहू द्या आणि असंच कंटिन्युअसली माझे ब्लॉग बघत राहा. बाय.